चला तुम्हाला मी आता आज आमची शेती दाखवतो, आंब्याची झाडं पण दाखवतो. आज यावर्षी चांगले कैऱ्या आलेले आहे झाडांना, ते आपण दाखवतो. आणि डाळिंबाची हार्वेस्टिंग चालू आहे ती पण दाखवतो. हे पहा आपल्या आंब्याच्या कैऱ्या, मस्त कैऱ्या झालेल्या आहे, मोठ्या मोठ्या कैऱ्या झाल्या कैऱ्या. यावर्षी भरपूर आंबा म्हणजे मोहर होता आंब्याला, भरपूर असे आंबे लागले. चिक्कूचा सीझन संपलेला आहे. हे जांभळाचं झाड आहे, पहिलंच वर्ष याला पण भरपूर असे जांभळं आलेले आहे, खूप जांभळं आहे. ते पिकायला पण लागले काही, पण बरेचसे अजून कच्चे आहे. वरती बरेच पिकलेले आहे. आता डाळिंबाची हार्वेस्टिंग चालू आहे. आज चौथी ट्रिप आहे, जवळपास निम्मा बाग आपण काढायचं झालेला आहे. हे असे कॅरेट भरलेले. आता हे तोडून झाल्यानंतर याची परत छाटणी केली जाते, छोटे मोठे वेगवेगळे केले जातील याचे. तो हे पहा, साईज पण चांगली आहे डाळिंबाची. आता निम्मा बाग आपला खाली झालेला आहे, निम्मा अजून बाकी आहे. आता जे बारीक फळ जे बाकी आहे त्याला थोडासा वेळ लागेल. हे असं आता बारीक राहिलेलं आहे, याला वेळ लागणार आहे, अजून एक महिना लागेल याला साधारणतः खाली व्हायला पूर्ण. इकडच्या साईडच्या ह्या तीन ते चार गल्ल्या आहे ना शिल्लक राहिल्या होत्या, ह्या तोडायला थोडा उशीर झाला, मग इकडं बराचसा माल तयार झाला जास्त. एवढं तीन चार गल्ल्यांमध्येच आज आपला पन्नास ते साठ कॅरेट माल पूर्ण होणार आहे. माल जास्त आहे इकडं. एवढं लाईनीत भरतील सतीश?
हा थोडं राहतील लाईट,
हा
थोडं राहतील.
साठ कॅरेट भरून राहतील.
हम्म, पन्नास
किती कॅरेट आहे? पन्नास एक साठ आहे.
लगेच दोन तीन दिवसाने ना ह्यो राहील माल आणि या पूर्ण बागाला गारका मारून घ्या, म्हणजे हा माल मांडायला काम येईल.
अजून एक ट्रिप निघेल.
हा मग पूर्ण बागाचा कारण तिकडे जाऊन होईल आपला.
आता इकडं सगळी डाळिंब तोडाई झालेली आहे, निम्मेपर्यंत गल्ल्या पूर्ण झाल्या त्या. आता पुढं आता कॅरेट कमी पडले, पन्नासच कॅरेट आहे, अजून दहा एक कॅरेट पाहावं लागेल. तर राहिलेल्या बागाला आता एक आठ दहा दिवस थांबून मग परत एकदा तोडावं लागतील. जेवढं मोठं मोठं फळ आहे ला पिकलेलं तेवढं. असे कॅरेट सगळे भरून आता इथं ठेवलेले आहे बेडवर. आता हे सगळे ट्रॅक्टर घेऊन जावं लागेल. ट्रॅक्टर आतमध्ये आणला की सगळे कॅरेट मग गोळा करून मग शेडमध्ये आणले जातात.
हे समोर आमचा बंगला आहे. बंगल्याचं आता वरती आम्ही आत्ताच काम केलं दोन तीन महिन्यापूर्वी. दुसऱ्या मजल्याचं काम झालेलं आहे हे पहा. आणि शेतातच आमचं बंगला असल्यामुळं खूप निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या इथं. हा ट्रॅक्टर इथं लावलेला आहे. हा ट्रॅक्टर भरून बाहेर आणले. आता सगळे कॅरेट गोळा करायचं काम चालू आहे. झाले पूर्ण?
झाले का?
मध्ये नाही राहिले काही?
पंचवीस पंचवीस.
पंचवीस आणि चौथी किती झाली?
पंचवीस चौतीस पंचवीस आणि चौतीस एकोणसाठ कॅरेट आपले झालेले आहे. याच्यामध्ये एक कॅरेट बहुतेक अजून पाठीमागे राहिलेलं आहे, पाहावं लागेल चाळीमध्ये. आता हे सगळे डाळिंब इथं खाली केले जाते. हे सगळे आता खाली करून घेतोय आम्ही. याच्यानंतर मग निवडायला चालू करेल. सगळं साईजमध्ये काढावं लागतं. आता याच्यामध्ये आपण एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर अशा तीन स्टेपमध्ये साईज त्याच्या वेगवेगळ्या करतो. ते पाहिजे काही याच्यात दोन नंबर आहे, हे काही एक नंबर आहे. खालचे कॅरेट आहे एक नंबर माल आहे हा. ही सगळी मोठी साईज आहे. आणि यावर्षी काय झालं, भाव पण चांगले भेटले. काय पावसाच्या अगोदर माल निघाला, उन्हाळ्यामध्येच निम्मा बाग आपला खाली झाल्यामुळं काय झालं, यावर्षी भाव चांगले होते. साधारणतः बावीसशे तेवीसशे रुपये प्रति कॅरेट भाव भेटलेला आहे आपल्याला. त्याच्यामुळं यावर्षी डाळिंब शेती ही परवडलेली आहे. हे पहा, हा एक नंबर माल आहे. आता हा व्हिडिओ पाऊस तर याचा निलाव झालेला होता. दोन तीन दिवसांनी मी हा व्हिडिओ टाकतो. डाळिंब काढून झाल्यानंतर संध्याकाळी एकदम असा जोरदार पाऊस झाला.
साप शिडीला
खूप पाऊस झाला आमच्या इथं.
साप शिडी चार पाच साप नाही त्यातले ते.
चला आता भेटूया परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही तोपर्यंत पावसाचा आनंद घ्या.
नाही आमचं गाणं माणूस दोन्ही बांधार चाललं पाहिजे.